दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. पुर्णा येथील सुप्रसिद्ध गायक शाहीर विजय पांडुरंग सतोरे,यांची केंद्र शासनाच्या योजनांची जनजागृती करण्यासाठी जून दोन हजार चोवीस ते सत्तावीस पर्यंत तीन वर्षासाठी निवड करण्यात आल्याने पुर्णा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे गटनेते तथा माजी नगर उपाध्यक्ष उत्तमभैया खंदारे,यांच्या आयोजनाखाली शाहीर विजय सतोरे,यांचा अभिनंदन करून सत्कार करण्यात आला. यावेळी आंबेडकर चळवळीतील सुजाण नागरिक नेते कार्यकर्ते यांनी त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी रिपाईचे नेते प्रकाशदादा कांबळे, माजी नगर नगर उपाध्यक्ष उत्तम भैया खंदारे, यादवराव भोवरे, माजी नगरसेवक देवराव खंदारे, भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुका अध्यक्ष श्रीकांत हिवाळे, मुगाजी खंदारे, सामाजिक कार्यकर्ते दादाराव पंडित, विजय जोंधळे, शामराव जोगदंड, अशोक धबाले, ज्ञानोबा जोंधळे, रमेश दवणे, सुरेश जोंधळे, अतुल गवळी, मिलिंद सोनकांबळे, राजू पुंडगे, प्रवीण कणकुटे, पत्रकार विजय बगाटे, संतोष पुरी, कैलास बालखंडे, राहुल पुंडगे, अनिल अहिरे, मोहन लोखंडे आदींची उपस्थिती होती.
आज आंबेडकरी जलसा जलसाकार शाहीर विजय सातोरे,यांचं महाराष्ट्र शासनाच्या प्रसारण मंडळाच्या मंडळावर नियुक्ती झाली, त्याबद्दल पूर्णेकरांच्या वतीनं, आम्हा सर्वांच्या वतीनं मी पहिल्यांदा त्यांना मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो. आज पूर्णा शहरामध्ये ज्या काही अशा गौरवास्पद घटना घडत असतात त्याला त्या कार्यकर्त्याच्या त्या व्यक्तीच्या पाठीवर थाप देण्याची परंपरा आंबेडकरी चळवळीतील सर्वच नेत्यांमध्ये आहे. ती भावना लक्षात घेऊन आज या ठिकाणी आमचे गटनेते उत्तमभैया खंदारे यांनी याही शाहिराच्या पाठीवर त्याच्या कर्तृत्वाची थाप देण्यासाठी त्याचा हा छोटाखानी कार्यक्रम ठेवला आणि अशीच उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो, त्यांचा संच अशाच पद्धतीनं महाराष्ट्रभर फुले शाहू आंबेडकरांचे विचार पेरत जाऊ ही सद्भावना या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा त्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम.
भीमशाहीर विजयजी सातोरे,यांचा केंद्र शासनाच्या वतीनं त्यांच्या कलापथकाची जी निवड झाली आहे त्या निवडीबद्दल आज पूर्णा शहरामध्ये त्यांचा आंबेडकर चौकामध्ये छोट्याखानी सत्काराचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सातोरे साहेबांबद्दल सांगायचं म्हणजे सातोरे साहेबांचा एखाद्या कार्यक्रमामध्ये जर सातोरे साहेब नसतील तर एखाद्या डाळीमध्ये मीठ नसल्यानं कसा तर फिकील वाटते, त्या पद्धतीनं त्या का त्या कार्यक्रमामध्ये रसच राहत नाही. कारण ज्यावेळेस सातोरे साहेबांचं सूत्रसंचालन असेल किंवा त्यांचं एखादं गीत असेल हे त्या कार्यक्रमामध्ये झाल्याशिवाय तो कार्यक्रम पूर्णकरांना झाल्यासारखा वाटतच नाही. सातोरे साहेबांनी मला आठवतं ज्यावेळेस अमोल मिटकरी यांना आपण ह्याच ठिकाणी पूर्ण आंबेडकर चौकामध्ये ज्यावेळेस व्याख्यानासाठी बोलवलं होतं नामांतराच्या कार्यक्रमाला, परंतु त्यांना त्या कार्यक्रमाला येण्यासाठी जवळपास सहा ते सात तास उशीर झाला होता. परंतु सातोरे साहेबांनी तो सात तास एकट्याने कार्यक्रम एकही माणसाला उठू न देता तो कार्यक्रम या ठिकाणी आंबेडकर चौकामध्ये पुर्णेकरांसाठी एकदम त्याचं एक असं उदाहरण आहे की तो कार्यक्रम एकदम फेल गेला होता. आता लोकांना वाटलं होतं की हा वक्ता येतो की नाही की, परंतु सात तास एका गायकानं लोकांना खेळत ठेवलं आणि तो कार्यक्रम या ठिकाणी सक्सेस करून दाखवला. म्हणून मी त्यांचं मला कधी कौतुक वाटतं की एका ह्या शाहिराला म्हणजे कुठलाही कार्यक्रम असो, ते कोणताही कार्यक्रम असो, ते माझा कार्यक्रम आहे म्हणून ते तळमळीनं काम करत असतात.
यायला
कुठल्याही याची त्यांना अपेक्षा नाही की मला बोलवलं पाहिजे, माझा मान सन्मान केला पाहिजे, असा कुठलाही त्यांच्या मनामध्ये काहीच नसतं. माझा घरचा कार्यक्रम आहे म्हणून ते तळमळ करत असतात आणि त्यांच्या माध्यमातून जिल्ह्यातच नव्हे महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी चळवळीसाठी त्यांचं खूप या गाण्याच्या माध्यमातून योगदान आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार गाण्याच्या माध्यमातून ते वामनदादांच्या पाठीची का होईना, थोडं थोडं का होईना पण घरापर्यंत पोहोचण्याचा ते काम करत आहेत. अशीच आंबेडकर चळवळीमध्ये त्यांनी काम करावं या अशा मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो.
विजय सातोरे यांची निवड केंद्राच्या कार्यकारिणीवर लोकप्रबोधनासाठी गायक म्हणून झालेली आहे, त्याबद्दल मी त्यांचं मनस्वी अभिनंदन करतो. विजय सातोरे हे हाडाचे गायक आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे गायक आहेत. त्यांच्या आवाजामधलं माधुर्य, तो गोडवा केवळ पुर्णेकरांनीच नव्हे तर महाराष्ट्रातल्या तमाम लोकांनी ऐकलेला आहे. हा उत्तरोत्तर गोडवा वाढत जावो अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. आज या कार्यक्रमाचं संयोजन औचित्य साधून आमचे रिपब्लिकन आपल्या आंबेडकर चळवळीचे नेते उत्तम खंदारे यांनी केलं आणि त्यांच्या या संयोजनामध्ये दादारावजी पंडित, देवरावजी खंदारे आणि बौद्ध महासभेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, पूर्णा शहरातील सुजान नागरिक, चळवळीतील नेते, कार्यकर्ते हे सगळे सहभागी झाले आणि त्यांचाही आनंद द्विगुणित व्हावा अशा प्रकारचा हा क्षण या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मी सर्वांच्या वतीनं, पूर्णेकरांच्या वतीनं मी विजय सातोरे यांचं अभिनंदन करतो. त्यांना अत्यंत निरोगी असं दीर्घायुष्य लाभो अशा प्रकारच्या भावना व्यक्त करतो. त्यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची पेरणी ही सदोदित चांगल्या स्वरूपामध्ये व्हावी अशा प्रकारची अपेक्षा करतो.
माणसं जोडायचं काम जो गायक करतो तोच खरा गायक असतो बांधवांनो. म्हणून अशा प्रकारचे माणसं जोडायचं काम आणि धर्म प्रबोधनाचं काम आमच्या पूर्णा नगरीमधून आमचे शाहीर साहेब करतात. म्हणून त्यांच्या वरचेवर कार्यक्रम लाभो हीच त्या ठिकाणी शुभकामना शुभेच्छा करून या ठिकाणी थांबतो. सर्वांना जय भीम करतो.
कलावंतांचा बुलंद आवाज लोककवी दिवंगत वामनदादा कर्डक तसेच आदरणीय माझे गुरुवर्य शाहीर गंगाधरजी लहाडे व सर्वांचे मार्गदर्शक धम्म चळवळीचे महामेरू आदरणीय पूजनीय भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आणि पूर्णा शहरातील सर्वच जण, पूर्णा शहरातील सर्वजण, मग स्त्री आणि पुरुष ह्या दोनच जाती, पूर्णा शहरातील या समाजाने, या पूर्णा शहरातील परिसरांनी मला एवढं मोठं केलं, एवढा केंद्र शासनाच्या योजनाचा प्रसार करण्यासाठी माझी निवड झाली. खरोखर मी पूर्णावासियांचं हे प्रेम कदापिही जीवनात विसरू शकणार नाही, एवढीच विनंती करतो आणि मला अशीच संधी मिळत राहो, आपल्या पवित्र चरणाची सेवा करतच राहील. शेवटचा श्वास असेपर्यंत मी या कलेला स्वतःमध्ये वाहून घेण्याचा प्रयत्न.